ताट बघूनच भूक लागेल आणि छान अशी तोंडाला चव येणारी नवीन भाजी आज आपण बघणार आहे आणि ती भाजी म्हणजे छान अशा हिरव्यागार हरभऱ्याच्या कोवळ्या कोवळ्या पाल्याची भाजी. बऱ्याच जणांना हरभऱ्याच्या पाल्याची भाजी कशा प्रकारे तयार करतात माहिती नसतं, म्हणून आज आपण Trupti's Kitchenमध्ये हरभऱ्याच्या पाल्याची भाजी कशा प्रकारे तयार करतोय, चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. थंडीच्या दिवसामध्ये छान असा हिरवागार कोवळा हरभरा ज्या वेळेस येतो त्यावेळेस त्याची कोवळी पानं आपण वापरायची आहे. सर्वप्रथम भाजी स्वच्छ पाण्याने धुवून पाच मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवावी आणि व्यवस्थित धुवून तिला बारीक चिरून घ्यायची आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. हरभऱ्याच्या पानांची भाजी तयार करण्यासाठी पानं छान असे बारीक शक्य होईल तितके कापून घ्यायचे. भाजीला फोडणी देण्यासाठी जिरं, मोहरी, हळद, हरभऱ्याचे कोवळे हिरवे दाणे, एक मोठा टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार बेसन पीठ. दोन पळीभर तेल एका जाडबुडाच्या कढईमध्ये छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, हिरवी मिरची आणि कांदा व्यवस्थित परतून घ्या. कांदा परतून घेताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण हिरवे सोलून घेतलेले हरभऱ्याचे दाणे सुद्धा परतून घेणार आहे. कांद्यासोबत दाणे परतून घेताना हरभऱ्याचे दाण्याचा कच्चवटपणा निघून जातो. तुम्ही या भाजीला हरभऱ्याचं गराड म्हणू शकतात. बऱ्याच जणांना भाजीची चव कशी लागते माहिती नाही, परंतु आपण ज्याप्रमाणे मेथी आणि पालकची भाजी तयार करतो त्यासारखीच याची चव लागते. हरभऱ्याच्या दाण्यांऐवजी शेंगदाणे वापरले तरी हरकत नाही. पाव चमचा हळद. दोन ते तीन मिनिटांमध्ये तेलामध्ये कांदा मिरची परतून झाल्यावर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकावी. कांद्यासोबत छान असे हिरवेगार हरभऱ्याचे कोवळे दाणे परतून झालेले आहेत. फोडणीमध्ये कापून घेतलेले हिरव्या पानांची भाजी व्यवस्थित परतून घेऊया. तेलामध्ये भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला लाल टोमॅटो मिक्स करून घेऊ. टोमॅटो टाकून व्यवस्थित परतून झाल्यानंतर ही झाली हरभऱ्याच्या पानांची बेसिक भाजी. म्हणजे तुम्ही या भाजीवर मीठ टाकून हलकी वाफ येऊ द्यायची आणि अशा प्रकारे तुम्ही कोरडी भाजीसुद्धा खाऊ शकतात. रोजच्या भाज्या तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एक वेळेस ही भाजी नक्की तयार करून बघा. मीठ टाकल्यानंतर भाजीला छान पाणी सुटलेलं आहे. आपण झाकण ठेवून भाजीवर हलकी वाफ काढून घेऊ.
हरभऱ्याची पानं जर तुम्ही कोवळी वापरलेली असेल तर भाजी अतिशय चविष्ट लागते आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होते. ज्यांना भाजीमध्ये जास्त तेल वापरायचं नाही त्यांनी अगदी थोडं पाणी टाकून भाजीला वाफ देऊन घ्यायची. भाजी बघा अगदी छान मऊ आणि लुसलुशीत तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे कोरडी भाजी खायची नसेल तर यामध्ये भाजीला अधिक चव येण्यासाठी आपण बेसन पीठ वापरणार आहे. भाजीमध्ये आपण थोडं पाणी टाकल्यामुळे बेसन पीठ अगदी छान मिक्स होतं. अगदी बेसन पीठ थोडं थोडं करून भाजीमध्ये मिक्स करून घ्यावं. बेसन घालून तुम्ही अशा प्रकारे सुद्धा कोरडी भाजी खाऊ शकतात, अतिशय चवीला छान लागते. इथे आपण हरभऱ्याच्या पानांचं गराड तयार करत आहे, म्हणून मी इथे थोडं पाणी जास्त वापरणार आहे. साधारणतः भाजीसाठी मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. भाजीला हलकी वाफ देऊन घ्यावी, म्हणजे बेसनाचा कच्चवटपणा सुद्धा निघून जातो आणि भाजीला छान वाफ येते. संध्याकाळी जेवणाचा बेत असेल तर अशा प्रकारे छान असं पाणी टाकून पिठल्याप्रमाणे ही भाजी तयार करून घ्यावी, म्हणजे भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत तुम्ही आरामात खाऊ शकतात. चला तर मग तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे हरभऱ्याचे कोवळे पानं मिळाले तर नक्की भाजी तयार करून बघा. गरम गरम भाजी तयार झाल्यानंतर ताट वाढून घेतलेला आहे आणि तोंडी लावण्यासाठी भरपूर पदार्थ आहेत. ताट बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. अशाच प्रकारे आपण लसणाच्या पाथेचा ठेचा सुद्धा Trupti's Kitchen चॅनलवर अपलोड केलेला आहे. लसूण पाथेच्या ठेच्याची रेसिपी बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करायला विसरू नका. आपण आज तयार केलेली हरभऱ्याच्या पानांची भाजी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही केलेली कमेंट्स त्यामुळे आम्हाला भरपूर प्रोत्साहन मिळत असते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या.